1970च्या दशकात देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी उलथापालथ सुरू होती. याच दशकात मराठवाड्यात एक महत्त्वाचा मुद्दा धगधगत होता, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा. People's Education Society, Milind College यांच्यासारख्या संस्थांमधना बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्यात शिक्षणाच्या नव्या संधी उपलब्ध करून दिल्या आणि इथल्या तरुणांचं हैदराबादवरचं अवलंबित्व कमी केलं. मराठवाड्याशी आंबेडकरांच्या असलेल्या नात्यामुळे कृतज्ञता म्हणून इथल्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं जावं अशी मागणी याच काळात व्हायला लागली. मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यकारिणीने सुद्धा 1977 सालीच नामांतराच्या ठरावाला पाठिंबा देणारा प्रस्ताव एकमुखाने मान्य केला.
1978 साली जे पूरक सरकार माझ्या नेतृत्वाखाली स्थापन झालं त्या सरकारमध्ये नामांतराच्या संबंधीचा निर्णय घ्यावा अशी चर्चा झाली आणि एक दिवशी विधिमंडळामध्ये या संबंधीचा नामांतराचा प्रस्ताव मी स्वतः मांडला आणि मला आनंद आहे की तो ठराव एकमताने मंजूर झाला. आणि त्या रात्रीच या ठरावाच्या विरुद्ध मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलन सुरू झालं. काही ठिकाणी दलित वस्त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला.
27 जुलै 1978ला नामांतराचा ठराव महाराष्ट्रात संमत झाला खरा, पण यानंतर मराठवाड्याने पाहिला तो अभूतपूर्व हिंसाचार.
स्वर्गीय SM Joshi आणि मी, आम्ही दोघंही औरंगाबादमध्ये गेलो, विद्यार्थ्यांची समजूत काढायचा प्रयत्न केला, पण त्याच्यात काय आम्हाला यश आलं नाही. आणि त्यामुळं परत आल्याच्या नंतर दलितांच्या घरावर होणारे हल्ले थांबवण्याच्यासाठी नामांतराचा जो प्रस्ताव निर्णय आम्ही घेतला होता तो स्थगित करण्याच्या संबंधीचा कटू निर्णय हा शासनाला मला त्यावेळेला घ्यावा लागला.
नामांतराच्या निर्णयानंतर मराठवाडा जवळपास 1.5 वर्ष धगधगत होता. ही होती 1970च्या दशकाची अखेर. आता येऊया थेट 1990च्या दशकात. या दशकाच्या सुरुवातीलाच शरद पवार केंद्रातना पुन्हा महाराष्ट्रात आले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
एक गोष्ट माझ्या मनात लागून राहिली होती की महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव आम्ही राहुरीच्या विद्यापीठाला देऊ शकलो, डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं नाव आम्ही अकोला विद्यापीठाला, कृषी विद्यापीठाला देऊ शकलो, शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी विद्यापीठाला देऊ शकलो. आणि बाबासाहेब ज्यांनी संविधानाची निर्मिती केली, आधुनिक दृष्टिकोन दिला, प्रचंड कर्तृत्व आणि दृष्टी असलेल्या नेतृत्वाचं नाव आम्ही महाराष्ट्रात एकवचन देऊ शकत नाही याची खंत आम्हा लोकांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर 94च्या आसपास मी एक निर्णय घेतला की मराठवाड्यातल्या बहुसंख्य जिल्ह्यामध्ये जाऊन कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधायचा.
94 साली ह्या सगळ्या विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी बोलावं हे मी ठरवलं आणि मी अनेक महाविद्यालयामध्ये स्वतः गेलो, सगळ्या जिल्ह्यात गेलो, विद्यार्थ्यांशी बोललो आणि त्याचं स्वागत सबंध महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामधल्या तरुण पिढीने केलं आणि ते हे नामांतर त्यावेळी झालं.
14 जानेवारी 1994ला मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार ठराव प्रत्यक्षात आणला.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी 14 तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया.